मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे. मंडळी, मी आहे माझ्या घरच्या शेतामध्ये आणि ही जे तूर दिसत आहेत हे आपण पाहतात, ही 12 एकरमध्ये माझी सावी 111 तूर आणि SRT पद्धतीनं लागवड केलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ काढण्यामागचा माझा जो उद्देश आहे तो म्हणजे सध्या आता सोयाबीन पीक निघालेलं आहे, काही शेतकऱ्यांचं निघत आहे, काही 10-12 दिवसात निघणार आहे आणि त्या सोयाबीन पिकानंतर आपण चण्याची लागवड करणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला प्रश्न आले की साहेब, चणाची आम्हाला लागवड करायची आहे, चणाबद्दलचा छोटासा एक माहिती देण्यासाठीचा व्हिडिओ आम्हाला पाठवा आमच्यापर्यंत. तर मंडळी, चना पिकासाठी मला असं वाटतं ज्या काही 3-4 गोष्टी महत्त्वाच्या आहे त्या म्हणजे नंबर 1, शेत तयार करणे. शेत तयार करताना ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहे त्या म्हणजे जास्त खोलवाही करू नये. शक्यतोवर सोयाबीन पीक निघाल्यानंतर जर रोटावेटरनं काम भागत असेल तर एकेरी रोटावेटर मारून घ्या आणि त्याच्यावरच चना पेरून द्या. कारण काय होतं की चनाची जे वल असते ना ते तुटली नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला चनाचं बियाणं पेरताना जास्त वाही जर केली तर त्याला पुन्हा पाणी वगैरे लागते आणि मूळ जे आहे खालचं जमिनीतलं ते थोडं तेवढं ताकदपणा टणकपणा राहत नाही जमिनीमध्ये आणि मग थोडंसं त्याला कुठं नाही कुठंतरी मग मर रोगाला बळी पडणे आहे किंवा बाकी छोट्या छोट्या गोष्टी होत राहते, झाड असं डेव्हलप तेवढं होत नाही. जसं आता इथे पाहतो म्हटलं तर माझी हे जुन्या बेडवरच तुरीची लागवड आहे, त्याच्यामुळे तूर खूप छान आलेली आहे. आजही पाहतो म्हटलं तरी प्रत्येक झाडे खूप छान बनलेलं आहे, जे की यावर्षीच्या बेडवर जिथं तूर लावली ते कमजोर आहे. तर अशासारखाच पिकाला हा टणकपणा लागतो, हे नेहमी लक्षात असू द्यावं. जास्त खोलबाई पंजी वगैरे न मारता जर शक्य होत असेल तर रोटावेटर मारा, नरम जमीन असेल तर, आणि चण्याची पेरणी करा. पेरणी करताना अंतराची निवड महत्त्वाची आहे. तर अंतर हे आपली जमीन बघून, आपल्या जमिनीची ताकद बघून घ्या. जसं 15 इंचावर पण चना पेरू शकता, 18 इंचावर पण पेरू शकता आणि एकदमच भारी जमीन असेल तर 22 इंचावर पण तुम्हाला असं वाटतंय मधला मार्ग 18 इंचावर बऱ्याच ठिकाणी चना पेरणी केल्या जाते. आता आहे बियाण्याची निवड आणि बियाण्याचं प्रमाण. तर बियाण्याचं प्रमाण जे आहे ते मला असं वाटते की एकरी 35 ते 40 किलो मंडळी बियाणं असलं पाहिजे. ते याच्यासाठी की चना पिकामध्ये मर मोठ्या प्रमाणामध्ये येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडाची संख्या, प्लांट पॉप्युलेशन हे जर चांगलं राहिलं तर उत्पादन आपल्याला चांगलं येते. आता आहे वाणाची निवड. तर वाणाच्या निवडीमध्ये मंडळी पूर्वापार चालत आलेलं आपल्या भागामध्ये ह्या 10, 12, 15 वर्षात जर पाहतो म्हटलं तर जाकी 9218 ही व्हेरायटी खूप छान व्हेरायटी आहे. परंतु आता दिवसेंदिवस काय होऊन राहिलं की वातावरणामध्ये बदल किंवा त्या पिकामध्ये कुठंतरी प्रतिकारशक्ती कमी होत चालली म्हणून बऱ्याच ठिकाणी आता मर वगैरे येऊन राहिली. आता मर जो आहे चण्याचा हा काही त्या कोण्या जातीचा विषय नाही आहे, कुठंतरी जमिनीमध्ये जास्त बुरशी निर्माण झाल्यामुळे फ्युजेरियम विल्ट हे जास्त प्रमाणामध्ये येत राहते. तर मंडळी, एक जाकी 9218 या वाणाची आपण निवड करू शकता. दुसरी दिग्विजय म्हणून व्हेरायटी आहे PKVची, ते आपण निवड करू शकता. त्याच्यानंतर काही प्रायव्हेट जाती आहे, ज्याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर ह्या 5-6 वर्षामध्ये आपण पाहत आलेलो आहे. अंकुरचा चिराग म्हणून चना आहे, दप्तरीचा 21 नंबर आहे, 33 नंबर आहे, कृषी संजीवनीचा हिम्मत आहे. एक मागच्या वर्षी मंडळी इनोवेज कंपनीचा 81 नंबर चना डेमो म्हणून मी बघितलेला होता. आमच्या गावाजवळ सुकळी आहे, सुकळीला अनिल भाऊ जाधव यांच्या शेतामध्ये इनोवेज कंपनीचा चनाचा 10 किलोचा डेमो त्यांना दिला होता आणि फार चांगलं त्यांना उत्पादन झालं. तर मंडळी आपल्या आवडीनुसार आपण चण्याच्या वाणाची निवड करू शकता. त्याच्यानंतर खताचं नियोजन, तर चना पिकासाठी स्फुरदयुक्त जास्त ज्याच्या स्फुरद आहे ते खत चांगलं, जसं DAPचा वापर आपण त्या चना पिकासाठी करू शकता किंवा एकरी 1 बॅग किंवा 1.5 बॅग दिलं तरी चालते, किंवा मग 8 21 21 आहे, 9 24 24 12 32 16 14 35 14 अशा पद्धतीचं जरी आपण खत दिले तरी चण्याला चालते. त्याच्यानंतर मंडळी एक महत्त्वाचं, चण्याची लागवड आपण दरवर्षी करत राहतो. माझा जो अनुभव आहे गेल्या 2 वर्षाच्या अगोदर पण मी चणा लावत होतो, तर त्या चण्यामध्ये लागवडी थोडासा जर आपण नेहमीपेक्षा बदल केला तर आपलं उत्पादन हे नक्कीच वाढू शकते. आणि ते म्हणजे जसं आपण आता 15 इंचावर चणा लावून राहिलो, 7 दात्याचं पेरणी यंत्र आहे, त्याच्यातला एक मधला दाता बंद करून द्यायचा, म्हणजे 3 दाते इकडून चालते, 3 दाते इकडून चालते, मधातला दाता बंद राहील. तर असं हे शेतभर पूर्ण आपण पेरणी केल्यानंतर जेव्हा उगवण होईल त्यावेळेस 6-6 तासानंतर एक एक दाता एक एक तासाचा जो गॅप आहे तो आपल्याला दिसेल. आणि जवळजवळ 1.5 फुटाचं जर ते पेरणी यंत्र असेल तर 3 फुटाचा हा गॅप सुटेल. आता तो मंडळी याच्यासाठी की कोणतंही पीक म्हणलं तर त्याला हवा सूर्यप्रकाश चांगली राहिली पाहिजे, मोकळेपणा चांगला भेटला पाहिजे. तर तो त्याच्यासाठी एक दुसरी महत्त्वाची गोष्ट जो मी प्रयोग माझ्या घरच्या शेतामध्ये केलेला आहे, तर काय करायचं की समजा उदाहरणार्थ 3 फुटाची ही जागा आपण सोडलेली आहे, जेव्हा आपण डवरणी करतो तर डवरणी केल्यानंतर त्या 3 फुटामधून मोठा गोटा त्या डवऱ्यावर ठेवून किंवा एक माणूस त्या डवऱ्यावर बसून आपण जर डवरा त्याच्यावरून चालवला तर दान पडतो. तर तुम्ही त्याच्यात सऱ्या पाडून घ्या, दान पाडून घ्या. आणि एक लक्षात घ्या, तो याच्यासाठी की छोट्या छोट्या गोष्टी मंडळी खूप महत्त्वाच्या आहे. नंबर 1, चण्याला बघा आपण पाणी कधी देतो, पाणी देऊन चणा पेरतो किंवा चणा पेरून पाणी देतो. आता पेरल्यानंतर 20-25 दिवसपर्यंत ती ओल काम करते, त्याच्यानंतर पुन्हा आपण एक पाणी देतो 20-25 दिवसानंतर, मग ती जे पाणी आहे ते पुन्हा 20-25 दिवसापर्यंत राहते. मग आपण फुलावर चणा सुटते 55-60व्या दिवशी, त्यावेळेस आपण पुन्हा पाणी देतो, म्हणजे 1 2 3 पाणी होते. त्याच्यानंतर आपण पाणी देतच नाही. मग आता 55 दिवसाला दिलेलं जे पाणी आहे ते 60 70 80 दिवसापर्यंत राहते. चण्याचं पीक आहे 110 दिवसाचं, 115 दिवसाचं ओलिताखालचं. मग 85 दिवसापासून जर पाहतो म्हटलं 15 दिवस हे आणि 10 दिवस ते 1 महिना चण्याला पाणी मिळत नाही. एक महिन्यातले शेवटचे जे एक 10 दिवस पकडून चाला चणा वाढण्यासाठी लागते. 15 ते 18 दिवसाचा गॅप चणाच्या पिकाला ताण पडतो आणि त्याच पिरियडला मंडळी धुयार येते, धुके येते आणि त्याच्यामुळं वरचा जो शेंडा आहे ना, बऱ्याचशा ह्या 3-4 वर्षात आपण पाहून राहिलो, 10-12 घाटी एका एका सरंगाला पकडायला पाहिजे, तर त्या ठिकाणी 5, 6, 7पर्यंतच घाटी चालली, कुठं 8पर्यंत चालली, वरचे फुलं गळून राहिले. ते कशामुळे की पाण्याचा ताण पडल्यामुळे आणि त्याच पिरियडला धुयारी पडत असल्यामुळे वरचा शेंडा हा करपून चालला. मग मंडळी त्याच्यासाठी हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे दांडपाड सरी मारा, तर त्या सरीनं आपण जर त्या पिरियडला पटपाणी सोडून दिलं तर काय होतील की हे 3 फुटामधून हळूहळू खालून थोडंसं त्या इकडून 2-3 तासाला आणि इकडून 2-3 तासाला, तिकडल्या सरीचं पुन्हा तिकडून 3 तासाला आणि खालून खालूनच त्याच्यात पाण्याचा ओलावा राहतील आणि थोडाफार जेवढा लागते तेवढाच तो ओलावा राहतील. आणि त्याच्यामुळं मंडळी धुयार जरी पडली तरी जमिनीत ओलावा चांगल्या असल्यामुळं त्या चणाचं नुकसान होणार नाही, नंबर 1. दुसरी गोष्ट, जे 10 घाटी एका सरंगाला राहते तर काय होते की जसं आता 5-6 तो जो पिरियड मंडळी आहे, पाणी आपण कधी द्यायचं तर जवळजवळ 5 ते 6 घाटी, 4-5 6 4-5 6 घाटी जेव्हा पिकाला लागते त्यावेळेस त्या दांडानं पाणी देऊन द्यायचं आहे. आता दांडानं पाणी दिलं म्हणजे पिकाला काही खूप पाणी लागत नाही, 6 तासानंतर तो एक दांड राहतो. तर त्या दांडानं पाणी त्या सरीनं पाणी दिल्यामुळे काय होतील मंडळी, ओलावा टिकून राहील. 5 घाटी इथपर्यंत आलेले आहे. आता 5 घाटीनंतर जे इथचं फूल आहे तर ते पाणी दिल्यानंतर हे एक फूल जातील त्या सरंगाचं, पण पुढच्या ज्या कळ्या आहे ना त्या पुन्हा वाढतील, तो शेंडा वाढतील, पुन्हा 6-7पर्यंत तिथे येतील. जेव्हा मी 2-3 वर्षाच्या अगोदर चना पेरत होतो तर त्यावेळेस 18-18 घाटी एका एका फुटव्याला पाहिली आहे. 12-14 12-14 तर सर्रास राहायची आणि 15-16 क्विंटलपर्यंत चण्याचं ते उत्पादन घेतलं होतं. तर तो चण्याच्या पिकामध्ये टर्निंग पॉईंट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ज्या शेतकऱ्यांना शक्य होते त्यांनी मात्र 6 तासानंतर एक गॅप किंवा 5 तासानंतर एक गॅप जर ठेवलं, पेरी यंत्राला बघून आहे तुम्हाला ते करायचं, तर त्याच्यामुळे मात्र दांड केल्या सरी केल्यामुळे त्या सरीनं जर आपण पाणी दिलं, कारण 55व्या दिवशी 50-55व्या दिवशी दिलेलं जे पाणी आहे ते 20 दिवस पकडा, म्हणजे 65 75 80 दिवसापर्यंत, 80 दिवसापर्यंत ती ओल जाते आणि तिथून मग पिकाला तेव्हा ताण पडतो. तर आणि मग हे जर आपण 70-75व्या दिवशी जर हे दांडानं पाणी दिलं तर ते ओल टिकून राहते आणि भरपूर चना पिकतो. 5-6 दिवस लेट जातील पण चना मात्र आरामशीर चांगला उत्पादन, सवाईनं उत्पादन 20 ते 25% उत्पादन त्याचं वाढते. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला सरी 6 तासानंतर किंवा 5 तासानंतर एक सरी मारायची आहे आणि त्यांना पाणी द्यायचं आहे. दुसरं आहे चनाला बीज प्रक्रिया. बी पेरताना जेव्हा आपण बीज प्रक्रिया करतो तर त्याच्यासाठी ट्रायकोडर्मा वापरू शकता, मेटारायझम वापरू शकता.
किंवा जर तुम्हाला केमिकलची बीज प्रक्रिया करायची असेल तर बाहेरचं एव्हरगोल आहे, बेस्टचं वार्डन एक्स्ट्रा आहे, तर अशा पद्धतीचं तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. आजकाल पीक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं हे खूप मस्त झालेलं आहे, कारण दिवसेंदिवस दिवसेंदिवस जमिनीची इम्युनिटी कमी होत चाललेली आहे, वातावरणाच्या थोड्याफार बदलाला पिकं हे बळी पडत चाललेले आहे. तर त्याच्यासाठी जैविकमध्ये मला असं वाटतं ट्रायकोडर्मा आणि मेटारेझम याची जर तुम्ही बीज प्रक्रिया केली तर नक्कीच तुम्हाला पीक हे चांगलं हेल्दी राहू शकते. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे मंडळी, हे फवारणीचं नियोजन. तर फवारणीचं नियोजन करताना आपल्याला तुरी पिकावर जर पाहतो म्हटलं तर घाटी अळी आणि बुरशी या दोन गोष्टीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये राहतो. त्याच्यासाठी इमामॅक्टिन आहेच किंवा जे काही तुम्हाला अळीचं आवडीचं औषध घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता. सोबतच बुरशीनाशक मात्र प्रत्येक फवारणीमध्ये आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये आपण चांगले बुरशीनाशक जे काही मार्केटमध्ये आहे त्याचा आपण वापर करू शकता. आणि दर 15-15 दिवसांना जर आपण फवारणी करत गेलो तर अळीचं नियोजन आणि एकंदरीत त्या बुरशीचं नियोजन, सोबतच प्लांट ग्रोथ रेग्युलेटर याचा जर आपण चांगला वापर केला तर त्याचासुद्धा फायदा आपल्याला या पद्धतीने आपल्याला हरभरा पिकाचं नियोजन करायचं आहे. सोबत त्याही पिरियडला धुके वगैरे पडतात कधीकधी, तर सोयाबीनचं कुटार वगैरे जे काय असते ते सुद्धा आपण पेटवून दिलं तर त्याचासुद्धा आपल्याला फायदा खूप चांगला होतो. तर ह्या होत्या मंडळी हरभरा पिकामधल्या छोट्या छोट्या गोष्टी. जो माझा अनुभव आहे, गेले 20 वर्ष कंपनीमध्ये मी कार्यरत होतो आणि त्याच्यानंतर आता 11 वर्षापासून कृषी सेवा केंद्राचा माझा व्यवसाय आहे. आणि जे काही माझ्या घरच्या शेतीतले अनुभव आहे, जे काही मी फिरत राहतो फील्डमध्ये, हे सगळ्यांचे जे अनुभव आहे त्याच्यातले जे काही चांगल्या गोष्टी आहे त्या आपणापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत राहतो. आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.